विशेष पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड व पोलीस अंमलदार भगवान जाधव, पोलीस नाईक भूषण सोनवणे हे शहरात गस्त करत असताना त्यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की मसरूळ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 54/2024सह कलम 363, 364, 386, 387, 395 भादवी सह कलम 3/25 शस्त्र अधिनियममधील 20 लाख रुपयांच्या खंडणीसाठी शहरातील व्यापाऱ्याचं अपहरण करून त्यास मध्य प्रदेशात घेऊन जाऊन 10 लाख रुपये खंडणी घेणाऱ्या टोळीतील गुन्हा झाल्यापासून फरार असलेला मुख्य आरोपी व त्याचा साथीदार शिर्डी येथे येणार असल्याची माहिती मिळाल्यावरून सदरची माहिती संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांना देण्यात आली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक शिर्डी येथे तात्काळ रवाना झाले. तसेच शिर्डी पोलिसांच्या मदतीनं गुप्त बातमीतील आरोपीचा शोध घेत असताना आरोपी हे साई मंदिराच्या पाठीमागे पालखी रोडवरील हॉटेल साई संजय येथे आल्याची माहिती मिळताच पथकानं शिर्डी पोलिसांच्या मदतीने वर नमूद गुन्ह्यातील पाहिजे आरोपींना ताब्यात घेऊन त्यांचं नाव गाव विचारपूस करता त्यांनी त्यांचं नाव शिवा रवींद्र नेहरकर, वय 23 वर्ष, राहणार महाजन यांच्या घरात किरायानं नंदनवन चौक, श्री स्वामी समर्थ केंद्रजवळ, उत्तमनगर, सिडको, नाशिक. शुभम नानासाहेब खरात, वय 25 वर्ष, राहणार संतोषी मातानगर, सुयोग्र फळ कंपनीच्या पाठीमागे, सातपूर MIDC, Nashik आरोपी असे सांगितले. त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस करता वर नमूद गुन्ह्याची कबुली त्यांनी दिली आहे. गुन्हा केल्यापासून फरार असल्याचं सांगितलं. दोन्ही आरोपींना तात्काळ ताब्यात घेऊन पुण्याच्या पुढील तपासकामी मसूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिला आहे. सदरची कामगिरी माननीय संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक, माननीय प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, पोलीस हवालदार 106 किशोर रोकडे, पोलीस नाईक दत्ता चकोर, पोलीस नाईक रवींद्र दिघे, पोलीस नाईक भूषण सोनवणे, पोलीस अंमलदार भगवान जाधव, पोलीस अंमलदार अनिरुद्ध येवले, सर्व नेमणूक विशेष पथक गुन्हे शाखा नाशिक यांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSEVA NEWS, नाशिक.